नमस्कार, AaicheKitchenमध्ये स्वागत. आज दाखवत आहे पेरूचं चटपटीत चाट दाखवते आहे. दोन छान असे पेरू आणलेले आहेत, एकदम कडक नाही, एकदम नरम नाही आहेत, असे मस्त तयार झालेले पेरू आहेत पेरू आहेत. त्याच्यानंतर लागणारं साहित्य सांगते चाट बनवण्याकरता. पुदिना, कोथिंबीर, मिरच्यांचे तुकडे, कैरी. मी आता कैरी मिळाली होती ती आणली होती, ती किसून ठेवलेली आहे. लाल तिखट, चाट मसाला, मीठ, मोहरी, तेल आणि लिंबू रस, हे एवढं साहित्य लागणार आहे आपल्याला पेरूचं चटपटीत आंबट तिखट गोड असं चाट बनवायचं आहे. गोड म्हणजे पेरूचा जो गोडपणा असेल तो, साखर नाही घालायची याच्यात. आता आपण प्रथम पेरू चिरून घेऊया. तर पेरू चिरून घ्यायचा आहे. आता ह्या सीझनला पेरू भरपूर येतात, छान मोठे मोठे छोटे खूप प्रमाणात पेरू येतात. तर हा पेरू चिरून घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं मीठ टाकतेय आणि थोडासा चाट मसाला असं टाकून ठेवतेय. आता मिक्सरच्या भांड्यात ही एक चमचा मोहरी घेतलेली आहे. याच्यात पिवळे दाणे पण दिसतायत आणि लाल पण. माझ्याकडे मध्ये पिवळी मोहरी होती, ती थोडीशीच होती ती, आणि ही पिवळी नसली तरी चालेल, गरज नाहीये. जी आपण रेग्युलर मोहरी वापरतो तीच आहे. त्याची मी आता पावडर करून घेतेय. एक चमचा घेतलेली आहे, जो पोह्याचा आपण चमचा खातो, ही चमचा भरून घेतली आहे, त्याची पावडर करून घेते. की आता मोहरीची पावडर छान करून झालेली आहे. आता त्याच्यात आपण हे तेल घालायचंय. एक चमचा तेल घालतीये, गोड तेल आहे हे, म्हणजे शेंगदाणा तेल जे आपण घरात रेग्युलर वापरतो ते घातलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ, थोडं लाल तिखट आणि आता परत हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचंय. आता मोहरी, तिखट आणि मीठ, तेल घालून जी पेस्ट केली होती ती तयार झालेली आहे. आता मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यात कैरी, पुदिना आणि या मिरच्या आणि कोथिंबीर आणि याच्यात लिंबू रस घालतीये. आणि आता हे आपल्याला वाटून घ्यायचंय.
तर हे वाटून झालंय. कैरी, पुदिना, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असं छान रसरशीत वाटून झालेलं आहे. तर ह्याच्यात आधी आपण मीठ आणि चाट मसाला घातलेला आहे. आता ही मोहरीची पेस्ट आहे ती घालायची आहे. आणि आता हे कोथिंबीर, पुदिना, कैरीचं मिश्रण आहे ते घालायचंय. थोडंसं मीठ, मीठ मगाशी घातलंय म्हणून थोडंसंच घालतीये. आणि आता हे छान मिक्स करायचं. हे असं करतानाच आता माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. आंबट, तिखट असा मधुर असा चटपटीत पेरू छान तयार झालेला आहे. एक प्रकारचा चाटच आहे हा. फ्रूट चाट तयार झालेला आहे. मिक्स फ्रूट नाही, पेरूचा चाट तयार झालेला आहे. आता मी दाखवते तुम्हाला मी सर्व कसा करते तो. आता ह्याच्यावर थोडंसं लाल तिखट, थोडासा चाट मसाला, कोथिंबीर. चटपटीत पेरू चाट तयार आहे. आस्वाद घ्या. लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा.